अहो मॅडम तुम्ही या प्राचीला बरं वाटत नाही अरे काळजीचं कारण नाही प्राची पहिल्यांदाच शहाणी झाली माझ्या परीने मी मार्गदर्शन केलंच आहे आता तुमच्या खूप दुखत आहे घाबरू नकोस प्रत्येक बाईचं आयुष्य नव्यात सुरू होत जेव्हा ती वयात येते आणि तू आता वया तारीख जे फक्त स्त्रियांना मिळत आई बाबा मी शाळेत पहिली आले आई कुठे आहेस तू आज आपल्या प्राचीला पाहायला पाहुणे मंडळी येणार आहेत जा तयारीला लागा अहो पण किती लहान आहे ती बाई माणसांना जेवढं सांगितलं जात तेवढंच करावं निघा ऐकलंस ना बाबा काय म्हणाले मी नाही जाणार तुम्हाला सोडून समाजातल्या परंपरेला तुझी आई सुद्धा बदलू शकत नाही चिन्ना सासरी माया करायला मुलगी म्हणून जन्माला येणं हाच आपला गुन्हा आहे कसं सांग कसं शिकव तुला